शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पीएम किसान सन्मान योजनेतून राज्यातील अडीच लाख शेतकरी वगळले. एकोणीसव्या हप्त्यावेळी ब्याण्णव लाख एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना त्रैमासिक सहा हजार रुपयांचा लाभ देण्यात आलाय. केंद्र सरकारने हा निकष तपासण्यासाठी आधार, प्राप्तिकर आणि शिधापत्रिका पोर्टलचा आधार घेतलाय. राज्य सरकारच्या कृषी विभागाकडून पात्र लाभार्थ्यांची यादी केंद्र सरकारकडे दिल्यानंतर त्याची या पोर्टल आधारे पडताळणी केली जाते. श्रीगोंदा तालुक्यात वीस हजार पूरग्रस्त शेतकऱ्यांना निधीची प्रतीक्षा, एकसष्ट हजार चारशे सत्तावीस शेतकऱ्यांना अनुदान मंजूर, चाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकोणचाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपये जमा. अमरावती जिल्ह्यात कमाल शब्दाचा आधार घेत कंपनीने नाकारली विमा भरपाई. अमरावती जिल्ह्यात संत्रा बागायतदारांची अडवणूक. राज्य आणि केंद्राचा तब्बल सोळा कोटी रुपयांचा विमा हप्ता भरणा झालेला असताना कमाल तापमान असा उल्लेख नसल्याच्या क्षुल्लक बाबीवरून कंपनीने शेतकऱ्यांचा विमा परतावा नाकारल्याचा प्रकार अमरावती जिल्ह्यात समोर आला आहे. मंत्रालयात निर्णय होऊन देखील रब्बी हंगामात शेतीला पाणी मिळेना. जलसंपदाच्या अधिकाऱ्यांकडून अंमलबजावणीस टाळाटाळ. ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्पातून इसापूर धरण शंभर टक्के भरले असून विदर्भ मराठवाड्यातील सुमारे सात लाख हेक्टर क्षेत्राला रब्बी हंगामासाठी पाणी मिळण्याची अपेक्षा होती. देशातील सर्वात तरुण आमदारचा मुकुट बदलला. मैथिली ठाकूरने मोडला रोहित पाटील यांचा विक्रम. पंचवीस वर्षे तीन महिने आणि वीसव्या दिवशी आमदार झाले. पैठण तालुक्यात हागणदारी मुक्ती योजना केवळ फलकावरच, गावोगावी नागरिकांच्या हातात दिसतंय टमरेल. ग्रामसेवक आणि सरपंच यांनी ठेकेदाराला हाताशी धरून निकृष्ट दर्जाच्या नाममात्र शौचालयाची उभारणी केली आणि त्यामुळे पैठण तालुक्यातील प्रत्येक गावातील अनेक शौचालयांची पडझड झाल्याचं दिसून येत आहे. बावीस साखर कारखान्यांना गाळप परवाना नाकारला. पुणे जिल्ह्यातील बातमी, सरकारी देणे एफ आर पी थकवल्यामुळे कारवाई. गूळ कारखाने आणणार कायद्याच्या कक्षेत, गुऱ्हाळे चालू करण्यासाठी परवानगी घ्यावी लागणार, साखर आयुक्तांकडून मागितला अहवाल. डिजिटल क्रॉप सर्वेसाठी राज्याला सव्वीस कोटी, एस सी प्रवर्गासाठी स्वतंत्र निधीची मंजुरी. राज्य सरकारने नुकत्याच एका शासन निर्णयाद्वारे केंद्राच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी डिजिटल क्रॉप सर्वेच्या सव्वीस कोटींच्या स्वतंत्र निधीला मान्यता दिली आहे. नाशिकच बिबट्यांचा बालेकिल्ला, गंगापूर सातपूरच्या वेशीवर दोन तास धुमाकूळ, दोन वनरक्षकांसह सहा जण जखमी. नव्वद पॉईंट एकेचाळीस लाख शेतकऱ्यांना मिळेल किसान सन्मान निधी. बुधवारी जमा होणार पीएम किसानचा एकविसावा हप्ता. काही कुटुंबांनी पती आणि पत्नी दोघांनी मिळून नोंदणी केली असल्यामुळे अशा कुटुंबामध्ये जर दोघांच्या नावे जमीन असेल तर पतीचा हप्ता बंद केला जाईल आणि पत्नीचा हप्ता सुरू ठेवला जाणार आहे.
गोंदिया जिल्ह्यात पंचवीस ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान झालेल्या अवकाळीचा एक लाख शेतकऱ्यांना तडाखा. एकोणचाळीस हजार हेक्टरवरील धान पिकांचे नुकसान, दोनशे गावांमधील धान पिकांना फटका. पैसे वाटून मत घेणे निवडणूक नाही, शरद पवारांकडून निवडणूक आयोग लक्ष. ladki bahin योजनेचा संदर्भ. निवडणुकीच्या आधी सरकारी योजनांच्या माध्यमातून थेट नागरिकांच्या खात्यात पैसा टाकणे हे चिंतेची बाब आहे. हे थेट मतांवर निवडणुकांपूर्वी दहा हजार रुपये वाटप करणे हा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे. उद्ध्वस्त शेतांसाठी मोफत माती देणार, महसूल मंत्री बावनकुळे यांची मोठी घोषणा. पुरामुळे खरडलेल्या, वाहून गेलेल्या किंवा नुकसान झालेल्या शेतजमिनीला पूर्वस्थितीत आणण्यासाठी लागणारी माती, गाळ, मुरूम आणि कंकर मोफत उपलब्ध करून दिले जाणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना कोणतेही शुल्क, कर किंवा गौण खनिजांवरील रॉयल्टी देण्याची गरज राहणार नाही. महसूल विभागाने याबाबतचे परिपत्रक जाहीर केले असून हा निर्णय तात्काळ लागू करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. माजलगाव परिसरात एकवीस ऊसतोड मजुरांना डांबून ठेवले, जबरदस्तीने घेतली वेठबिगारी कामे करून, तिघांवर गुन्हा दाखल, सर्व मजुरांची सुटका. बाजार सावंगी येथे बंधाऱ्याला दरवाजे नसल्याने लाखो लिटर पाण्याची नासाडी, मुबलक पावसाचा फायदा शून्य, रब्बी हंगामात शेतकरी पाण्यापासून वंचित. लाखो रुपये खर्च करून बाजार सावंगी येथे बांधलेल्या कोल्हापुरी बंधाऱ्याला दरवाजे बसवण्यात आले नाही, त्यामुळे पावसाळ्यात पडलेले पाणी वाहून गेल्यामुळे बंधारा कोरडा पडला आहे. सांगली जिल्हा बँकेला कर्जमाफीच्या घोषणेने दोनशे पन्नास कोटींचा भुर्दंड, सरकारच्या निर्णयाचा फटका. शेतकऱ्यांनी कर्ज भरणे थांबवले. खरीप आणि रब्बीसाठी चोवीसशे कोटी पीक कर्ज पुरवठा. जुन्नर तालुक्यात चारशे एकर द्राक्ष बागांवर कुऱ्हाड. सततचा पाऊस, अतिवृष्टी, उन्हाची कमतरता या कारणांमुळे जुन्नर तालुक्यांमध्ये शेती द्राक्ष शेतीला मोठा फटका बसला आहे. नाशिक जिल्ह्याला आजपासून थंडीचा येलो अलर्ट, हवामान विभागाचा तीन दिवसांचा इशारा. ईशान्येकडून वाहणाऱ्या वाऱ्यामुळे राज्यात थंडीची लाट येणार आहे. सांगोल्यात फेडरेशनकडून मका खरेदी केंद्र सुरू नाही. महिन्यापूर्वी पत्रव्यवहार करून देखील शासनाकडून फेडरेशन सुरू करण्यासंदर्भात प्रतिसाद मिळेना. सोलापूर जिल्ह्यात बारा हजार हेक्टरवरील माती वाहून गेली. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासनाकडे सत्तावन्न कोटींचा प्रस्ताव. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना घर, गुरांचा गोठा, शेत आणि विहीर बांधकामासाठी आवश्यक असलेल्या पाच ब्रास गौण खनिजांवर स्वामित्व म्हणजेच रॉयल्टी माफी देण्यात आलेली आहे. तोडणी मजुरांसमोर बिबट्यांचे आव्हान, पशुधनावर हल्ले वाढले, वन विभागाने उपाययोजना करण्याची मागणी. उपसा सिंचन योजनेतून संगमनेरमधील चौदा गावांचा पाणी प्रश्न सुटणार, महायुती सरकारच्या निर्णयाची विखे पाटलांकडून माहिती. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार परिसरातील चौदा गावांना उपसा सिंचन योजनेअंतर्गत पाणी पुरवठा करण्याचा निर्णय राज्यातील महायुती सरकारने घेतला आहे. आष्टी तालुक्यातील सुलेमान देवळा ग्रामपंचायत कार्यालयात तोडफोड, महत्त्वाचे दस्तऐवज पेटवून दिल्याने खळबळ, दोषींवर कठोर कारवाई केली जाणार. नाशिक जिल्ह्यात ई केवायसी अभावी शेतकऱ्यांचे अडतीस कोटी रुपये प्रलंबित, चौपन्न हजार शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित.
सोलापूर जिल्ह्यातील कारखानदार तीस नोव्हेंबर रोजी ऊस दर जाहीर करणार. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी घेतली साखर कारखानदारांची बैठक. नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीने चार हजारांवर हेक्टरचे नुकसान, सतरा हजार एकशे चोवीस शेतकऱ्यांना फटका बसलाय. पडताळणीनुसार एकूण सतरा हजार एकशे चोवीस शेतकऱ्यांचे सुमारे चार हजार सहाशे एकोणीस हेक्टर क्षेत्र खरडून गेले आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सहा हजार महिलांच्या हाती कोयता. ऊसतोड हंगामासाठी मराठवाड्यातील टोळ्या. ब्याऐंशी गर्भवतीही उचलतात मुळ्या, चौदा हजारांवर मजूर. ऊसतोड कामगारांना सुविधा द्या नाहीतर कारवाई, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. सोलापूर जिल्ह्यात पशुसंवर्धन विभागाच्या लाभार्थ्यांची निवड लांबणीवर, दरवर्षीप्रमाणे वेळेत न झाल्याने लाभार्थ्यांमध्ये निराशा. शिरूर तालुक्यात नव्या बिबट केंद्राची गरज, शेकडो बिबटे शिरूर तालुक्यात, मात्र निवारण केंद्र जुन्नर तालुक्यामध्ये. प्रत्येक आदिवासींना वन जमीन पट्टा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. शासन आदिवासींच्या पाठीशी. पंधरा डिसेंबरपर्यंत भाजीपाला महागच, परतीचा पाऊस आणि बदलत्या हवामानाचा उत्पादनाला फटका, उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट. ज्वारी, गहू, हरभरा, करडई आणि जवसाचे सर्वाधिक उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्याला मिळणार पन्नास हजार. राज्यामध्ये पिकाची उत्पादकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांकडून विविध उपाय प्रयोग होत असतात. पन्हाळ्यातील तीन हजार तीनशे चाळीस शेतकऱ्यांना भरपाईची प्रतीक्षा. मे महिन्यातील अवेळी पावसामुळे पन्हाळा तालुक्यातील तब्बल आठ हजार आठशे चव्वेचाळीस एकर क्षेत्रातील रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. केवायसी प्रक्रियेत अडकल्यामुळे मदतीचा लाभ अद्याप शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेला नाही. महाराष्ट्राशी जुजाभाऊ, उत्तर प्रदेशला झुकते माप, तर केंद्राकडून साखर निर्यात कोटा जाहीर, पन्ना पंधरा लाख टनांना परवानगी. खरीपाचे सात हजार सहाशे अडतीस कोटी तर रब्बीचे नऊ हजार सहाशे कोटी रुपये वितरित. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचे पॅकेज जाहीर झाले असले तरी देखील त्यापैकी सात हजार सहाशे अडतीस कोटी बावीस लाख आणि सहा हजार तर रब्बी हंगामासाठी देण्यात येणाऱ्या दहा हजारापोटी नऊ हजार सहाशे कोटी अठ्ठावीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचे वितरण करण्यात आले आहे. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.